हा अत्यंत महत्वाचा ठरतो, कारण Afghanistan दौऱ्याच्या माध्यमातून चीनचा एकेकाळचा अत्यंत महत्वाचा मित्र पाकिस्तान आणि पाकिस्तानला अफगाणच्या भूमीवरून ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या दहशतवादी संघटना परेशान करतायत, हल्ला करतायत, तर त्या अनुषंगानं Afghanistan वर दबाव टाकण्याचा प्रयत्न Wang Yi यांनी केलेला आहे. आणि Afghanistan च्या भूमीवरून तहरीके तालिबान पाकिस्तानला कुठलाही पाठिंबा मिळू नये, या दहशतवादी संघटनांच्या विरुद्ध कारवाई करावी, यासाठी Afghanistan वर दबाव टाकण्याचं काम चीननं केलेलं आहे. चीनला C P E C part two म्हणजेच China पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरला आता Afghanistan पर्यंत घेऊन जायचंय. Afghanistan मध्ये असलेले वेगवेगळ्या प्रकारचे मिनरल रिझर्व्ह असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या संसाधनांचा फायदा हा चीनला करून घ्यायचा आहे आणि म्हणूनच Afghanistan ला आपल्या सोबत घेणं China Pakistan economic corridor phase two च्या अनुषंगानं चीनसाठी महत्वाचं आहे आणि म्हणूनच चीनचा Afghanistan दौरा सुद्धा अत्यंत महत्वाचा ठरतो.
काबूलच्या बैठकीनंतर चीनी परराष्ट्र मंत्री Wang Yi हे थेट इस्लामाबादला पोहोचले. पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री इशाक दार यांच्यात China पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर म्हणजेच CPEC विषयी चर्चा झाली. ही चर्चा पाकिस्तानमध्ये झाली आहे. CPEC हा चीनचा अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. याद्वारे पाकिस्तानमधून थेट इराण आणि तिथून मध्य आशियातील आखाती देशांपर्यंत पोहोचण्याचा चीनचा प्रयत्न आहे. China पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरच्या पाकिस्तानमधील ग्वादर बंदर विकसित करण्यात येत आहे. ग्वादर बंदर हे चीन मालासाठी इराणचे दरवाजे उघडणारं बंदर आहे. ग्वादर हे बंदर बलुचिस्तानच्या हद्दीत येतं. चीनला या बंदराचा विकास करण्याची परवानगी देणं बलोच लोकांना पटलेलं नाहीये. म्हणूनच सीपेकला बलोच लिबरेशन आर्मीचा तीव्र विरोध आहे. या विरोधाचा फटका पाकिस्तान आणि चीन दोघांनाही बसलाय. सततच्या विरोधानं प्रकल्पाची किंमत आता कितीतरी पट वाढली आहे. अनेक चीनी नागरिकांचा या प्रकल्पानं बळीही घेतलाय. पण आता या प्रकल्पामध्ये चीनची मोठी गुंतवणूक झाली आहे. त्यामुळे कसंही करून हा प्रकल्प चीनला पूर्ण करायचाच आहे. दुसरीकडे कफल्लक पाकिस्तानलाही प्रकल्पाच्या निमित्तानं येणारी आर्थिक रसद अत्यंत महत्वाची आहे. त्यामुळे दोन्ही राष्ट्रांच्या परराष्ट्र मंत्र्यांमध्ये प्रकल्प आणखी विस्तारण्यासंदर्भात चर्चा झाली आहे.
We held fruitful and substantive discussions today.
आमच्यामध्ये गंभीर विषयांवर अत्यंत सखोल चर्चा झाली. पाकिस्तान आणि चीन यांच्यातील सामरिक विषयांवर अत्यंत महत्त्वाची चर्चा होती. त्याचप्रमाणे आम्ही CPEC विषयीही एकमेकांची मतं व्यक्त केली. व्यापार, गुंतवणूक आणि विज्ञान याविषयी देखील दोन्ही देशांमध्ये देवाणघेवाण वाढवण्याच्या दृष्टीने बोलणी झाली. जागतिक घडामोडींविषयी सुद्धा आम्ही या निमित्ताने बातचीत केली.
Science and technology.
या निमित्तानं चीनचं दुहेरी चारित्र्य पुन्हा एकदा उघड झालंय. अगदी दोनच दिवसांपूर्वी Wang Yi यांनी भारतात पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची भेट घेतली होती. त्यानंतर जेमतेम अठ्ठेचाळीस तासातच चीनचे परराष्ट्र मंत्री पाकिस्तानात पोहोचले. भारताने तीन महिन्यांपूर्वी केलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्येही चीनने पाकिस्तानला सर्वतोपरी सहकार्य केलं. त्यामुळे चीनशी संबंध असावेत, पण त्यांच्याशी घट्ट मैत्री करणं धोक्याचं ठरू शकतं असं तज्ज्ञांचं मत आहे.
Wang Yi यांनी पाकिस्तानच्या या दौऱ्यामध्ये लष्कर प्रमुखाशी त्याचबरोबर राजकीय नेत्यांशी अत्यंत महत्वाची चर्चा केलेली आहे. एकूणच Wang Yi यांचा Afghanistan, पाकिस्तान आणि भारत दौरा हा स्ट्रॅटेजिक बॅलन्सिंगसाठी आहे. एका बाजूला भारतासोबत राजनैतिक आणि आर्थिक संबंध सुधारणं, एकूणच भारतामध्ये ट्रम्प विरोधी एक प्रकारची जी भूमिका निर्माण झालेली आहे त्याचा चीनच्या अर्थव्यवस्थेसाठी फायदा करून घेणं, तर दुसऱ्या बाजूला पाकिस्तान आणि Afghanistan यांच्याशी आपली स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप डेव्हलप करून China पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरच्या माध्यमातून आणखीन कशा प्रकारे चीनला पाकिस्तानमध्ये आपला पाय घट्ट करता येईल आणि Afghanistan च्या रिसोर्सेसवर सुद्धा कसा कब्जा मिळवता येईल यासाठी Wang Yi यांनी मागच्या काही दिवसांमध्ये विशेष प्रयत्न केलेले आपल्याला स्पष्टपणे दिसून येत आहेत.
सध्या भारताच्या आर्थिक प्रगतीत खोडा घालणारा अमेरिका आणि भारताचा प्रतिस्पर्धी असणारा चीन दोघांचंही पारडं पाकिस्तानच्या बाजूनं झुकलेलं दिसतंय. त्यामुळेच पुढच्या काळात भारतालाही चीनच्या बाबतीत ताकही फुंकून प्यावं लागणार आहे. Bureau report, N D T V Marathi.